तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आमचा नवीन घरातला आज पहिला दिवस आणि पहिली routine तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आता काही काही कामं बाकी आहे, म्हणजे बोर्ड वगैरे बसवणार राहिले, तर ते वरचे कामं सगळे चालू आहे. आणि आता आम्ही राहायला आलेलो इकडे सगळे, म्हणजे माई, आम्ही आणि मम्मी पप्पा, आम्ही सगळे इकडे राहायला आलो आहे आता जुन्या घरातून. आणि इकडं अजून हे बेड वगैरे लावला, तिकडचा बेड इकडे आणलाय आता. आणि हा बेड इथे इथे सेट केला आहे. आणि इकडे एक बेड आहे आणि इकडे बेडरूम आहे ही, म्हणजे वीर आणि त्यांची बेडरूम. आणि इकडं आम्ही राहतो या बेडरूममध्ये. आणि आता आमची पहिल्या दिवसाची routine सुरू झालेली आहे. आणि मी आता माझी जस्ट आता आंघोळ वगैरे झाली, मेकअप वगैरे केला थोडासा साधाच. आणि आता चालले मी खाली, तर वरती होते पप्पा पण जेवण करण्यासाठी आले आता गावातून. तर चला, इथं बसले दोन्ही दाजी भागो टीव्ही बघत. बाबू बाबा, भार्गव, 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 यायचंय तुला, लगेच यायचंय, थांब.
झालं आता, काय दम काढीन का? मम्मी पाहिलं.
हा, पप्पा आले, थांब घेते. पप्पाचे केस कसे झाले हवे तरंगले.
अरे कांदा कुठे? ए, दुकानात जायचं होतं कांदे आणायला, ते राहिलं विसरून.
तर मम्मी इथं भाकरी करते. मस्त मस्त भाकरी आणि भाजी खायची आज शेवग्याची.
पैसा केस पिन
पहिली routine आहे आमची. अजून बाकीचं बरंच काही आवरायचं राहिलेलं आहे. इकडे किराणा वगैरे भरणं, भांडे वगैरे लावणं.
सर काय का 2 दिवसात अख्खा आवरून घ्या.
हा हा हा, मी आवरायला थांबले.
एवढं साफसफाई करून घ्यायचं मग.
हा हा, मम्मी पप्पाला ना आपण काहीतरी काम सांगू.
हा आणि ते कामाचं पाहू, पण तो आधी हे आवरून घ्या, म्हणजे तो घरचे आले ना टपक्यान देता येईल बसून इथून.
हा, बाकी हा हा हा, पप्पा मला काढून द्यायची काय झाली.
गाई म्हणजे ज्यांच्या घरी असलेलं उलट चांगलं, टेन्शन नाही.
मग मी माझ्याच घरी जाणार आहे ना ग मग.
हा, मग काय लोकांच्या घरी जायचं.
मला काय इथंच थांबायचं काय मग? डायलॉग पे डायलॉग फेकते नुसते. भूक लागली असेल ना आता, चिडचिड व्हायला लागली.
व्यवस्थित झाली, भूकच लागेल होती मला.
तर इकडं भाकरी चालली, मम्मीची भाजी झाली. मम्मी काय भाजी? शेवगा,
शेवगा केला, शेवगा.
शेवग्याची शेंगा.
ते पोळ्या ठेवल्या होत्या ना.
चला आता तर एवढा सगळा पसारा लावता लावता आता यांना महिनाच जाणार आहे, हाय ना ग?
मग बाई लय लय पसारा पडला.
मग कामवाली बाई पण लावणार आहे आता मम्मीन ते. तर शोधायचं काम चालू आहे. आणि मग बाकीचं तोपर्यंत त्यांचं सेटल होतं हे सगळं, भांडे वगैरे लावणं, कपडे वगैरे धुवून ठेवणं, ते बाकीचे कामं करणं राहिलेले आहे. तर ते सगळं सेटल करतील आणि मग कामाला बाय लावतील. मग मम्मीला काहीच काम नाही राहायचं आमच्या, आहे ना मम्मी?
सगळे लोक राहायला असले ते सगळे लोक बसून घ्या.
मग काहीच काम नाही राहणार मला.
चला.
हे देखा मग आमच्या मम्मीने शेंगदाण्याची चटणी केली छानपैकी.
अगं काय झालं?
इकडे बाजरीच्या भाकरी झाल्या. इकडे दीदीचा आणि ताईचा फोन कॉन्फरन्सवर चालू आहे.
दीदीचा आणि ताईचा, सुरेखाचा. हा, बारगावला तर लय करमत बाई, लय करमत.
नाही, कॅमेरा चालू
म्हणलं बारगावला तर लय करमत.
आहे.
वीराचं बरं आहे, वीरा वर झोपलेली आहे अजून.
विराल काय तर आता मस्त मस्त वाटतंय आता आम्हाला या घरात येऊन आणि तिकडच्या घराची पण आठवण येते, कारण तिथंच राहिलो आम्ही लहानपणापासून, त्याच्यामुळं. तर चला आता मी जेवण करून घेते मस्तपैकी चटणी भाकरी आणि
गावात यायचा प्लॅन दिसतंय, गावात यायचा प्लॅन दिसतोय.
हा गावात जायचंय मला आमच्या घरी जुन्या, कारण मला उद्या जायचंय संभाजीनगरला, मग माझं काही काही सामान तिथं आहे ना, मग घेऊन यायचं.
आणि काय काय सामान बी तिथं आहे. आणि पोरीला असं वाटतं का आता बोलत होत्या जुन्या घराची आठवण येते काय काय.
जुनं घर येते बाय मला जुन्या घराची आठवण,
आणि इथं दोघींचा फोन चालू आहे मस्त, सुरेखाचा आणि हा.
गावातलं भांडणं.
ए, चहा कधी प्यायचा मग?
मग मला जेवढी बाय आधी भूक लागली.
हा, मग मी तर दूध तापवते.
कसं वाटतं मग आमचं घर? पसारा आहे म्हणा लगेच पसारा आहे, अजून खूप पसारा राहिलाय आवरायचं.
नाही ना, लय आवरावं लागेल पसारा अजून.
पसारा आवरल्यावर फायनल व्हिडिओ तुम्हाला माहिती चॅनलवर येणारच आहे तसा पण.